नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसी, तालुका जिल्हा नाशिक. आज 1 फेब्रुवारी 2024, त्या दिवशी ह्या आपल्या 3 वर्षाच्या बागेची छाटणीचा व्हिडिओ मी महत्त्वाचा घेतला होता. आजच्या व्हिडिओमध्ये छाटणीची हाईट एक्झॅक्टली मी तुम्हाला टेपने मोजून दाखवणार आहे, बरोबर? तर एक्झॅक्टली किती हाईट असायला पाहिजे, नक्की किती हाईटपर्यंत छाटणी घ्यायला पाहिजे आणि किती हाईटपर्यंत छाटणी घेतल्याचे कसे कसे काय काय फायदे आहेत, बरोबर, याचं मी तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. याच्यात मी काही शेतकऱ्यांची ज्यांनी जी छाटण्या खूप खालून दाबून घेतल्या होत्या, बरोबर, पकड असं, ज्यांनी छाटण्या ज्या ज्या शेतकरी आहेत बरेचसे ज्यांनी ज्यांनी कशा प्रकारच्या छाटण्या घेतल्या होत्या, कारण की आता जसं बाग आता वरती वरती पुढे पुढे जाऊ आपण 2 वर्ष, 3 वर्ष, 4 वर्ष, त्यावेळेस सगळ्यात महत्त्वाच्या अशा प्रकारची जेव्हा छाटणी येईल, मी पाला काढलेला नाही आहे पहिली गोष्ट, इथरेल आपण मारलेलं होतं, बागाला ताण दिलेला होता, त्याच्यामुळे पान गळती झालेली होती, बरोबर, पान वगैरे काढलेलं नाही आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं लक्षात असू द्या. शिवाजी वाघमोडे जे शेतकरी आहेत इंदापूरचे, अतिशय प्रगतशील असे शेतकरी आहेत, त्यांच्याशी माझं फोनवरती बोलणं होत असतं किंवा तेही फोन करत असतात आपले व्हिडिओ बघून. तर त्या शेतकऱ्याचा अनुभव आहे, त्यांचाही तिसऱ्या चौथ्या वर्षात प्लॉट आहे, पण त्यांचा अनुभव जे काही शेतकऱ्यांचे बाकीच्यांचे अनुभव आहे महत्त्वाचे, प्लस माझा अनुभव, याच्यानुसार नक्की छाटणीची हाईट किती ठेवायला पाहिजे, कशा काड्या ठेवायला पाहिजे, हे तुम्हाला मी दाखवतो. त्या दिवशी प्रत्यक्ष छाटणी घेतली होती, पण त्या दिवशी वेळ कमी होता मला. आता ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघा आता हाईट किती असणार आहे. हाईट तुम्हाला एक्झॅक्टली टेपने मी तुम्हाला मोजून दाखवतो. आणि शिवाजी वाघमोडे आहे यांचं काय बोलणं झालं, काय महत्त्वाचा मुद्दा आहे, छाटणी कमी हाईटला घेतली तर काय तोटे होतात, हाईट जास्त हाईटला घेतली तर काय फायदे होऊ शकतात, याचाही आपल्याला पूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. आता बघा हे सगळे झाडं आहेत. आता कोणतेही झाड आपण रँडमली जर घेतलं तर बघा इथून जर तुम्ही बघितलं तर साधारणतः हे बघा आता याची हाईट आता बेडच्या म्हणजे या सेंटरपासून मी हाईट बघतोय, म्हणजे आता इथून हाईट जर तुम्ही बघितली तर प्रॉपर हाईट जी आता माझी झाडाची जी आहे साधारणतः 3 फूट, साधारणतः 4 फुटापर्यंत आहे, म्हणजे कमीत कमी 4 फुटापर्यंत हाईट आहे झाडाची. 3.75 ते 4 फुटापर्यंत हाईट माझ्या झाडाची आहे. हे इकडे दिसतंय का रुक्मिणी पुढे, साधारणतः 4 फूट झाडाची हाईट दिसते इथं, 4 फुटापर्यंत माझी हाईट आहे. 4 फुटाला थोडंफार कमी, म्हणजे ॲव्हरेज जर तुम्ही बघितलं तर सगळीकडे ॲव्हरेज ही 4 फूट आहे अंतर, आणि 4 फुटाचं जे आहे ना हे 4 फुटापर्यंत आपण छाटणी घेतलेली आहे, बरोबर. आता महत्त्वाचा विषय, नक्की छाटणी कशी किंवा किती घ्यायला पाहिजे. हे इकडं छाटणी घेताना सगळ्यात महत्त्वाचं लक्षात असू द्या, मोठ्या काड्या हा बऱ्याचशा राहणार आहेत आपल्याला. जेवढं तुम्ही खाली छाटणी घ्याल, आता ये इकडं पुढे ये, जेवढं तुम्ही छाटणी खाली घ्याल, बऱ्याच जणांना असं वाटतं की झाड दाबायला पाहिजे. छाटणी घेतल्यानंतर झाड दाबायला पाहिजे, म्हणजे दाबायला पाहिजे याचा अर्थ काय, त्यांचं काय म्हणणं, आता हेच जर दाबायला पाहिजे म्हणजे हे जर 3 फुटापर्यंत मी जर छाटणी घेतली तर ह्या सगळ्या काड्या तुमच्या निघून जाणार आहे, झाड दाबलं जाणार आहे, लक्षात असू द्या, बरोबर. जे शिवाजीभाऊ वाघमोडे जे आहेत त्यांचा प्रत्यक्ष अनुभव प्लस माझा प्रत्यक्ष अनुभव आणि तो अनुभवाचाच मी तुम्हाला सांगणार आहे. याच्यात तुम्हालाही काही सुचवायचं असेल तर नक्की सुचवा, जेणेकरून सर्व शेतकरी जेव्हा ह्या प्रकारची छाटणी घेता तर छाटणी कशी घ्यायला पाहिजे हे सर्वांना समजणार आहे. आलं लक्षात? आता बघा, आता मी जी छाटणी घेतली 4 फुटापर्यंत, तर जास्तीत जास्त पहिली काळजी घ्यायची तुम्हाला ती पेन्सिल टाईपच्या काड्या, राजलक्ष्मी इकडं पेन्सिल टाईपच्या काड्या आपल्याला असायला पाहिजे झाडावरती, मॅक्सिमम पेन्सिल टाईपच्या काड्या. त्याच्यात आता इथं मोठ्या काड्या असणार आहे बघा, ह्या मोठ्या काड्या आहेत ह्या तर नाही राहणार, पण खाली जर तुम्ही माझं बघितलं जवळ येतो तर पेन्सिल दिसते, पेन्सिल पेन्सिल पता आहे ना तुमको? पेन्सिल कोणत्या कोणत्या दिसतंय का सांग. हे बघा, हे पेन्सिल पेन्सिल ह्या ज्या काड्या आहेत ह्या माझ्या, या जास्तीत जास्त पेन्सिल काड्या कशा राहतील याची सगळ्यात महत्त्वाची काळजी घेणं. त्या दिवशी मी तुम्हाला मोजून दाखवल्या, तर आत्ताही मी मोजल्या, कमीत कमी 50 ते 60, कमीत कमी 50 ते 60 पर्यंत.
सरक. सरक.
ये ना इकडे, काय हरकत, तू तिकडे दाखव त्या बाजूला.
सरक.
कमीत कमी 50 ते 60 काड्या येऊ देतील आपण, कमीत कमी 50 ते 60 काड्या असायला पाहिजे. माझ्या सगळ्या काड्या ह्या 50 ते 60 पेक्षा जास्त आहेत. ही पहिली गोष्ट, पहिली काळजी ही आपल्याला कधी मिळणार आहे, जेव्हा थोडीशी हाईटला आपण छाटणी घेऊ. जे बाकीचे काही शेतकरी शिवाजी वाघमोडे जे आहेत त्यांनी दोन गोष्टी सांगितल्या, ते मी माझे तेच म्हणणं आहे, जेव्हा जेवढं आपण हाईट कमी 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 झाडाची जेव्हा करू, खरड छाटणी हे 6-7 वर्षानंतरचा विषय, पण याला जेवढं आपण खाली करू तेव्हा स्टंप जास्त राहणार आहे मोठे, आणि मोठे स्टंप जर जास्त राहत असतील तर फुटव्यांच्या संख्या तुमची कमी येणार आहे, लक्षात असू द्या. जेवढी फुटव्यांची संख्या कमी येणार तेवढे फळं कमी लागणार आहेत. आणि त्यावेळेला काय होतं जरा, त्यावेळेला होतं असा विषय, बरोबर, ह्या अशा परिस्थितीत ये इकडं असं, अशा परिस्थितीत असा विषय होतो की म्हणजे मी पहिले सांगतोय, जास्त दाबलं गेलं तर फांद्यांची संख्या कमी, बरोबर, फांद्यांची संख्या कमी असेल तर सगळ्यात महत्त्वाचं काय असणार आहे की तुमचं उत्पादन कमी येणार आहे. आणि दुसरी गोष्ट, जे फळं जेवढं जास्त दाबता तुम्ही झाडाला तर फळं जे येणार आहे ते फळं तुमचे गोल चेंडूच्या आकाराची फळं नसतात, आबडधोबड फळं येतात. हे शिवाजी वाघमोडे भाऊ आहे, 3200-3600 झाडांचा प्लॉट आहे त्यांचा, हा त्यांचा प्रत्यक्ष 2 वेळेसचा अनुभव आणि तोच मला पण. आणि जेवढं पण आपण वरती वरतीपर्यंत आपण छाटणी घेणार, थोडीशी हाईटला आपण छाटणी घेणार, म्हणजे साधारणतः मी 4 फुटापर्यंत तुम्हाला दाखवलं, त्यांनी पण छाटणी घेतली 4.5 फुटापर्यंत ठेवले, म्हणजे 4, 4.5, 4 प्लस 4 फूट कमीत कमी ठेवा तुम्ही, 4 फुटाच्या वरती 4.5 फुटापर्यंत गेलं तरी चालणार आहे, बरोबर. तेवढ्या याच्यापर्यंत जाणार तेवढ्या काड्या तुम्हाला जास्त मिळणार आहे, आणि काड्या जेवढ्या जास्त मिळणार तेवढं अन्नद्रव्य जे आहे, म्हणजे कमी जर छाटणी जर तुम्ही झाड दाबलेलं असेल तर जास्त अन्नद्रव्य आहे, आणि ते जास्त अन्नद्रव्य कमी फळांना जर गेलं तर फळांचा आकार बिघडतो, लक्षात राहू द्या.
आणि जेवढ्या फांद्या जास्त राहणार, फुटवी जास्त राहणार, तेवढी फळांची संख्या जास्त राहणार आहे आणि फळांना जाणारं प्रॉपर अन्नद्रव्य हे जास्त असणार आहे आणि त्याच्यामुळे फळं जे तयार होणार आहे ते चेंडूच्या आकाराचीच तयार होणार आहे. हा प्रत्यक्ष अनुभव आहे, हे लक्षात असू द्या. बघा इकडं आता आपलं इकडे तुम्ही बघितलं तर त्या दिवशी जसं मोजून दाखवलं, ह्या पेन्सिल काड्या जर जेवढ्या दिसताय का इकडं ह्या पेन्सिल काड्या, ह्या मॅक्सिमम पेन्सिल काड्या आहेत, म्हणून मॅक्सिमम पेन्सिल काड्या तुम्ही ठेवा. तळामध्ये जेवढ्या आहेत त्या दिवशी तुम्हाला सांगितलं तळामध्ये काहीच ठेवू नका, पण इथून वरती जेवढ्या पेन्सिल काड्या जेवढ्या असणार आहे तेवढ्या पेन्सिल काड्या जास्त ठेवा. आणि जेवढ्या पेन्सिल काड्या जास्त राहणार तेवढे फुटवे चांगले, तेवढी फळांची संख्या जास्त, फळांची संख्या जेवढी जास्त तेवढं फळांचा आकार व्यवस्थित सुधारतो. आणि हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा ही लक्षात असू द्या. म्हणजे दोन गोष्टी लक्षात ठेवा. गोष्ट नंबर 1, झाड जास्त दाबलं गेलं, फुटवे कमी येणार, फुटवे कमी आले फळं कमी, जेवढे काही फळं येणार आहे त्या फळांचं जे अन्नद्रव्य फास्ट त्यांना मिळतं, आबडधोबड तयार होणार आहे. आणि जेवढं तुम्ही हाईटवरती थोडीशी छाटणी घेणार, याचा अर्थ असा नाही की खूप जास्त हाईटवरती छाटणी घ्यायची आपल्याला, एक प्रॉपर 4-4.5 फुटापर्यंत ठीक आहे. इथून पुढे वाढणारे एवढ्या अंतरापर्यंत मी पूर्ण झाडाला कव्हर करू शकतो, आपण कोणी पण झाडाला कव्हर करू शकतो. सगळ्यात महत्त्वाचा फोमिंगचा विषय असतो, त्याच्यामुळे वरतीपर्यंत छाटणी घेण्याचा प्रयत्न करा. खूप जास्त वरती नाही आहे, पण एक साधारणतः आयडियल हाईट जी आहे ती 3.75 फुटापासून तो 4.5 फुटाच्या मध्ये जास्तीत जास्त पेन्सिल काड्या मिळवण्याचा प्रयत्न करा. बरोबर, हा प्रत्यक्ष माझा अनुभव आहे आणि तुम्हाला सांगितलेला त्या शेतकऱ्याचा अनुभव. असे बरेचसे शेतकरी आहेत, पण हेच सगळ्या तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत मला महत्त्वाच्या पोचवायच्या होत्या.